नमस्कार, मी गणेश शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज मसाजोग येथे स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि समस्त ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. धनंजय देशमुख आणि काही ग्रामस्थ पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत होते, तर काही ग्रामस्थांनी <clears throat> टावरवर चढून आंदोलन केलं. धनंजय देशमुख यांनी आंदोलन टोकाचं असं करू नये यासाठी म्हणून <clears throat> Maratha संघर्ष योद्धा मनोज जरांगे अंतरवाली सराटीहून मसाजोगमध्ये दाखल झाले. त्यांनी फोन करून टाकीवर चढलेल्या धनंजय देशमुख यांना आंदोलन करू नये, खाली या अशी मागणी असं सांगितलं. त्यानंतर धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवरून खाली आले आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना मिठी मारून ते ओक्साबोक्शी रडून आम्हाला न्याय मिळेल का नाही असं त्यांना आम्हाला कधी न्याय मिळेल असं त्यांनी त्यांच्याशी संवाद साधला. इकडं धाराशिवमध्ये संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी तरुणांनी शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या नगरपालिकेच्या पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. त्यांनीही 6 तासानंतर आपलं आंदोलन मागे घेतलं आहे. या आंदोलन करणाऱ्यापैकी एका तरुणाला भोवळपणा आली होती आणि तो <clears throat> काही वेळ त्याची शुद्ध हरवल्याची माहिती धाराशिवच्या आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. इकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कुंवर आणि CIDचे प्रमुख तपासी अधिकारी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून तपासाची माहिती जाणून घेतली आणि तपासात कुठलीही कसूर राहू देऊ नका असं ठामपणे सांगितलं. आज <clears throat> Massajog येथे धनंजय देशमुख आणि त्यांचे कुटुंब व ग्रामस्थांनी आंदोलन यासाठी केलं होतं की ज्या खंडणीच्या वादातून संतोष देशमुख यांची हत्या झाली आहे, तर खंडणीच्या आरोपात अटक असलेल्या वाल्मिक कराडवरही मकोका लावा, त्यालाही खुनाच्या गुन्ह्यात आरोपी करा, संतोष देशमुखांच्या संपूर्ण कुटुंबाला संरक्षण द्या आदी त्यांच्या मागण्या होत्या. <clears throat> इकडं विष्णू चाटेची आज CID कोठडी संपल्यामुळं त्याला केजच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. त्याला केज न्यायालयानं 18 तारखेपर्यंत पुढील कस्टडी दिलेली आहे. <clears throat> एकंदरीत असं संतोष देशमुख प्रकरणानं रान पेटलेलं आहे. लोकांच्या भावना संतप्त आहे. तरीही अजून प्रचार त्याचा तपास म्हणावा तसा वेगानं होत नाही असाही अनेकांचा रोष आहे. <clears throat> वाल्मिक कराडवर मकोका लावा आणि त्याच्यावरही खुनाचा गुन्हा दाखल करा व संतोष देशमुख कुटुंबियांना संरक्षण द्या अशी मागणी बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी केलेली आहे. असो. विधानसभा निवडणुकाच्या तोंडावर <clears throat> महायुती सरकारनं शक्तिमार्ग त्याबाबत काढलेली भूसंपादनाची आदेश रद्द करून हा मार्ग होणार नाही असं सांगितलं होतं. मात्र परत सत्तेवर महायुती आली आहे आणि आता हा शक्तिमार्ग होणारच असंच एकूण चित्र दिसत आहे. यावर आज बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की नागपूरपासून सांगलीपर्यंत कुठेही या शक्ती महामार्गाला विरोध नाही. विरोध आहे तो फक्त कोल्हापूरमध्ये. आणि कोल्हापूरमध्येही काल मी तेथील स्थानिक नेते मंडळीशी चर्चा केल्यावर त्यांचं म्हणणं आहे, आता सध्या जिथून मार्ग जात आहे <clears throat> त्यात बदल करा आणि मार्गाला दुसरीकडून वळवा असं त्यांचं म्हणणं आहे आणि आम्ही त्याच्यावर विचार करत असून तशा सूचनाही संबंधित विभागाला दिल्याचं त्यांनी म्हटलं आहे. 805 किलोमीटरहूनही जास्त लांबीचा हा महामार्ग महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीचा महामार्ग म्हणून ओळखला जाणार असून हा महामार्ग नागपूर, वर्धा, अमरावती, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर असा सिंधुदुर्ग आणि गोव्यात तो पोहोचणार आहे. त्या मार्गासाठी जवळपास 800 कोटीपेक्षाही जास्त खर्च येण्याची शक्यता आहे.
सोलापूर येथील भाकरी आता जगात पण तिचा गवगवा आहे. तिथली कडक भाकरी अगदी परदेशात पण पाठवली जाते आणि संक्रांतीच्या दरम्यान होणारी सोलापूर येथील श्री सिद्ध रामेश्वराची यात्रा, या यात्रेचं निमित्त साधत एका स्वयंसेवी संस्थेनं भाकरीची स्पर्धा 11 आणि 12 जानेवारीला आयोजित केली होती. सकाळी 11 ते 2 या वेळेत ही स्पर्धा होती आणि या स्पर्धेसाठी 450 महिलांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत <clears throat> गोल आणि सुबक आणि चवदार अशी भाकरी करणाऱ्या सुगरणीला पहिल्या क्रमांकाचं 10,000, द्वितीय क्रमांकाचं 5,000, तृतीय क्रमांकाचं 3,000 आणि उत्तेजनार्थ 2,000चं बक्षीस पण त्यांनी त्या संस्थेनं जाहीर केलं आहे. <clears throat> ही अनोखी स्पर्धा अशीच म्हणावं लागेल आणि त्या संस्थेचा हेतू सोलापूरच्या भाकरीला सर्वत्र मान्यता मिळावी असाच असल्याची माहिती या स्वयंसेवी संस्थेच्या संगीता बनगुनकी यांनी दिली आहे. एकंदरीत <clears throat> या भाकरी स्पर्धेत कोणती सुगरण पहिली येते त्याचं उत्तर आज किंवा उद्या मिळू शकेल असं कळतंय. आणि ह्या स्पर्धेत तयार केलेल्या भाकरी प्रसाद म्हणून सिद्धरामेश्वराच्या यात्रेत त्या दिल्या जाणार असल्याचंही कळतंय. आज तुर्तास एवढं.